नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मी आहे नेलकरंजी गावामध्ये. शेतकरी मुलगा, त्याने स्वतःचा एक व्यवसाय असून सुद्धा एक जोडधंदा म्हणून हा रेशीम उद्योग निवडला आहे. त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेणार आहे.
नमस्कार, माझे नाव चांद रहमान मुजावर, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली, मुक्काम पोस्ट नेलकरंजी. तर आपण इथे रेशीम शेती चालू केलेली आहे आणि रेशीम शेतीच का निवडली, तर रेशीम शेती निवडायचं कारण याच्या मागचं असं आहे की रेशीम शेतीत खर्च कमी आणि उत्पादन जास्त आहे. त्या इन्कमच्या 10% फक्त त्याचा खर्चच आहे.
बरं, याच्यामध्ये आता आपण पूर्णपणे माहिती थोडक्यात घेणार आहे की याची सुरुवात कशी, पहिली स्टेप काय, दुसरी स्टेप काय, याला भविष्यात मार्केट कसं असणार, हा सर्व माहिती आपण चांदकडून घेणार आहे. तर आपण सांगू शकताय की पहिल्या स्टेपमध्ये काय करावं लागेल?
पहिल्या स्टेपमध्ये महत्त्वाची तुती लागवड करणे लय महत्त्वाचं आहे, कारण तुती असल्याशिवाय आपण या चौकी किंवा याचे जे काही अंडीपुंजे आणू शकत नाही.
तर ती म्हणजे लागणार खाद्य,
लागणारं खाद्य, लागणारा पाला.
याच्यामध्ये आता हे किती बाय किती मध्ये आपण चालू केलेलं आहे सर्व?
हे 34 बाय 20 शेड आहे आता सध्याला.
34 बाय 20.
हां.
याच्यामध्ये आपण किती ह्याचं प्रमाण घेऊ शकतो उत्पन्नाचं?
याच्यात तसं 100 अंडी पुंजासाठी 1000 स्क्वेअर फूटचं शेड लागतं.
बर.
तसं आपलं भरतं हे 920 स्क्वेअर फूट होतंय, पण आपण याचे हाईट जे उंची जास्त ठेवल्यामुळं त्यामध्ये आपण कप्पे वाढवू शकतो. त्यामुळे ह्यात 100ची बॅच आरामशीर बसते आपण, म्हणजे 100 किलो माल याच्यामध्ये नेऊ शकतो या शेडमध्ये.
100 किलो.
हां.
कमी खर्चात जास्त उत्पन्न घ्यायचं हाही एक मास्टर प्लॅन आहे. तसंच छान तोच फॉर्म्युला आपण फॉलो केलेला आहे की कमी खर्चात जास्त उत्पन्न कसं घ्यायचं. पहिल्यांदा हे शेड अतिशय कमी खर्चामध्ये तयार केलेलं आहे. त्यानंतर जे लोखंडाच्या ठिकाणी ते आपण बांबूचा वापर केलेला आहे. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ती कमी खर्चात करता येतात. स्टेप बाय स्टेप आपण जसं आपलं उत्पन्न वाढेल तसं आपण शेडसुद्धा मोठं करू शकतो. तर पहिल्या स्टेपमध्ये जे काय
आपण सुरुवातीला चॉकी घेतली, कारण अंडीपुंज हा नवीन शेतकरी लगेच करू शकत नाही सक्सेस. आपण सुरुवातीला चॉकी मागवली साताऱ्यावरून आणि चॉकीपासून पहिली आपण बॅच घेतली, पण पहिली बॅच पाठीमाग आपल्याला अपयश आलं. पण अपयशाचं कारण आपल्याला मूळ समज नाही का कारण काय होतं. काही लोकांचं किंवा काही माहितीच्या शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की बाबा तुमचं टेम्परेचर जास्त आहे. तर आम्ही टेम्परेचर सुद्धा मेंटेन केलं होतं, पण मेंटेन त्याचं तरीसुद्धा अपयश आलं त्या बॅचमध्ये. नंतर आम्ही नेक्स्ट बॅच ही 25ची घेतली आणि 25च्या बॅच पाठीमागं कळालं की आपला जो पाला आहे तो पालाच मूळ दूषित होता. आणि तो पाला दूषित होण्यामागं कारण आम्ही जी ढबुळी मिरची, शिमला मिरचीची लागण केली होती, त्याचा जो जो औषधाचा रेसिड्यू त्या पाल्यामध्ये धावत होता. मग त्याच्यावर आम्ही लगेच ह्याच्या म्हणजे तुती बागेमध्ये राजगिरा पेरणी केली आणि तुतीचा पूर्णपणे रिकत घेतला आणि त्याच्या पाठीमागं नंतर दुसरी आपण बॅच घेतली, तर तिसरी बॅच घेतली आपण, तर तिसरी बॅच आपली सक्सेस झाली. आज हा मला वाटते 24वा दिवस आहे की 24व्या दिवसात पूर्णपणे हा कोश आता काढण्यासाठी आलेला आहे.
मग तुतीचा पाला जो लागतो तो निरोगी लागतो, त्याला कोणतीही औषध फवारायची गरज नाही किंवा जमिनीतून जे अपटेक घेत असेल तर ते निरोगी सर्व पाहिजे.
हां, निरोगी लागतो. हां तेच. हां, ही तुतीचं झाड असं आहे की ह्या तुतीला खता जे शेणखत, गांडूळ खत किंवा कंपोस्ट खत याचीच गरज आहे. कोणत्याही फवारणीची गरज नाही, कशाही, फक्त पाणी आणि इतर खतं. पुढच्या स्टेपमध्ये काय नाही, तुतीचा पाला, तुती म्हणजे सुरुवातीला आळीला कशी घालावी लागते, सुरुवातीला 6 पानाचा, शेंड्यापासून 6 पानाचा पाला चौकीला घालावा लागतो, कवळा पाला, कारण आळी लहान असते.
पाला.
त्यानंतर आळीला मोल्ट बसतो. आळीला मोल्ट बसतो म्हणजे काय बसतो की आळी आपली जे जुनं जी त्वचा आहे ती सोडून देते. मग त्यासाठी तिला पहिल्या मोल्टमध्ये 24 तास लागतात. मग 24 तास पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळेस मोल्ट उठतो त्यावेळेला त्याला विजेता पावडर म्हणून येते. तर त्वचा त्याची नाजूक असते, तर त्वचा ज्यावेळेस घासून तिला जखम होऊ शकते. मग जखम झाल्यानंतर आळीला काही ना काही रोग येतो, त्याच्यावर अटॅक करते बुरशी वगैरे, त्यामुळे आळी मरते. तर त्यासाठी पहिल्यांदा विजेता पावडर आपण मारतो आणि विजेता पावडर मारल्यानंतर लगेच 6 पाला जे आपण कट केला होता पहिल्या फिडिंगला, तो दुसऱ्या फिडिंगला ज्यावेळेस दुसरा मोल्ट चालू होतो त्याचा किंवा पहिला मोल्ट उठतो, पास होतो, त्यानंतर आपण निम्मा पाला तुतीच्या झाडाच्या सेंटरचा पाला देतो. आणि त्याच्यानंतर 3.5 दिवस पाला खाते आळी, 3.5 दिवस पाला खाते, 7 फिडिंग घेते. त्यानंतर 48 तास आळी मोल्ट हो जाते. 48 तास मोल्ट हो गेल्यानंतर ज्यावेळेस मोल्ट पास होतो विजेता पावडर.
मोल्ट म्हणजे काय? म्हणजे
मोल्ट म्हणजे काय, आळीच्या अंगावर आपल्या जी जुनी त्वचा आहे ती सोडती आणि नवीन येते, त्यासाठी आळी खायचं बंद करते.
नवीन बर,
मग ती ज्यावेळेस आळी मोठी असते त्यावेळेला ती खाल्ल्यामुळे मोठी असते, ज्यावेळेस उपाशी राहते त्यावेळेला लहान होते, त्यामुळे वरली त्वचा वर राहते आणि आतमध्ये एक नवीन त्वचा तयार होते.
नवीन त्वचा तयार.
हां, ती त्वचा सोडून बाहेर येते. त्यावेळेस आपण विजेता पावडर मारतो, आज ती त्वचा असते नाजूक असते, त्यावेळेला त्याला म्हणतात मोल्ट उठणे. किंवा
म्हणजे ह्याला जे लागणाऱ्या पावडरी वगैरे औषध आहे ते कोणत्या प्रकारामध्ये येतात सर्व?
ते प्रकारामध्ये जे काय ते ब्लिचिंग पावडर आणि चुना त्याचं मिक्स जे केलं आहे त्याला म्हणतात विजेता पावडर. हां, पुढच्या स्टेपमध्ये ज्यावेळेस दुसरा मोल्ट पास होतो त्यावेळेला आळीला भरपूर खाद्य लागतं. जे 2 फिडिंग लागले म्हणजे 2 मोल्टमध्ये जे लागलं नाही त्यावेळेस दुसरा मोल्टमध्ये तर 7च दिवस फिडिंग पाला खाते, पण इतका खाते की तुम्ही घालून घालून कंटाळा, एवढा पाला खाते. त्यानंतर वाढ फास्ट असते, 24 तास आळी पाला खाते.
म्हणजे त्यावेळी त्याची वाढ जरा जास्त असते, 24 तास आळी पाला खातच असते.
हा, पालाच खात राहते. आणि महत्त्वाचं म्हणजे आळी पाला खाती याच्या मागं बी एक कारण आहे की आज आपल्या शरीरमध्ये आर्द्रता आणि महत्त्वाचं पाला किती आहे. आपले पूर्णपणे बॅच सक्सेस होण्यामाठी पाहिजे फक्त पाला निरोगी आहे, 80% पाल्यावर आहे, 20% फक्त आपण काम करायचं आहे.
पाल्यावर
टेम्परेचर मेंटेन ठेवणे किंवा आजूबाजूचं जे काय आपण आतमध्ये जीव देतो कीटक वगैरे याचंच फक्त, बाकी काय सुद्धा
म्हणजे पाला ज्यावेळी ती जास्त खात असते त्यावेळी तिचं म्हणजे वाढ फास्ट असते.
वाढ फास्ट आहे. आणि जेवढी आळी किंवा पाला फास्ट खाऊन आळी जेवढी आपली मोठी होईल रेशीम किडा तेवढा कोश मोठा होतो आणि तेवढा त्याला देर किंवा पाला त्याचा दोरा जास्त लागतो.
बरं, त्यानंतर ते धागे सोडायला कधी चालू करते?
धागं सोडायला ती दुसरा मोल्ट पास झाल्यानंतर 14 फिडिंग येते, म्हणजे 7 दिवस आळी पाला खाते, 7 दिवस 24 तास आळी पाला खाते. मग 14 फिडिंग झाल्यानंतर आळी आपलं टेम्परेचर शेडचं कसं आहे प्रत्येक ऋतुमानानुसार बदलत असते. उन्हाळ्यामध्ये एक फिडिंग जास्त कमीच खाते आणि हिवाळा किंवा थंडीच्या दिवसात ज्या 1-2 फिडिंग जास्त खाते. जिथं 14 फिडिंग आहे तिथं 19 फिडिंग होऊ शकते, तर 18 होऊ शकते, असं होऊ शकतं.
बरं, आता याच्यामध्ये कसं आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत, एप्रिलचा महिना चालू केला आहे, टेम्परेचर जास्त आहे, तर टेम्परेचर अतिशय छान व्यवस्थित मेंटेन केले, त्यासाठी याने फोगर किंवा स्प्रिंकलर या पद्धतीचा वापर केलेला आहे. तर काय सिस्टीम असेल केलेली आहे?
आता सिस्टीम म्हणजे आम्हाला अडचण काय यायला लागली की टेम्परेचर वाढायला लागलं. मग आता टेम्परेचर आता आपण ज्यावेळेस रेशीम शेती करण्या अगोदर इतर शेतकऱ्यांच्या शेडला किंवा त्यांना जाऊन माहिती विचारली तर त्यांनी आम्हाला सांगितली उन्हाळी बॅच घेणं जास्त अवघड आहे. आणि त्यातमध्ये दुसरी गोष्ट तुम्ही नवीन शेतकरी, तर नवीन शेतकरी आहे तर तुम्ही त्या हिशोबानं किंवा हिवाळी किंवा पावसाळी बॅच घ्या, तुम्ही उन्हाळी काय घेऊ नका. तर आम्ही त्यांचं शेड वगैरे बघितलं असता असं लक्षात आलं की त्यांनी जनावरांच्या गोट्यात किंवा छपरात असं त्यांनी केलेलं होतं. पण आपण त्याच्यावर इलाज काढून वर शेडची उंची जास्त ठेवली आणि वर सिमेंट पत्रा टाकलाय आणि सिमेंट पत्र्याच्या वर पाचट टाकून त्याच्यावर स्प्रिंकलर लावलेत. पण स्प्रिंकलरमुळं पण बऱ्यापैकी आलं ना, आतमध्ये फोगर लावल्यामुळे बऱ्यापैकी टेम्परेचर मेंटेन झालेलं आहे.
टेम्परेचर मेंटेन झालेलं आहे.
हां,
आता काय आहे सध्याला टेम्परेचर?
टेम्परेचर आता सध्याला काही 32-34 राहते शेडमध्ये, पण भर दुपारचं जर 1-1:30च्या सुमारास बैल तर 32 जास्तीत जास्त 34 शेडवर जाते.
ऑटो सिस्टीम बसवले ह्याला, म्हणजे सोलर पॅनल वगैरे लावले काय?
हां हां हां, आपण काय केलं आहे पाठीमागे 4 दिवसामध्ये काय झालं की ज्यावेळेस आपली आळी कोशावर जाणार होती त्याच्या 2 दिवस अगोदर अचानक लाईटचा प्रॉब्लेम झाला. ते जरा यूट्यूबच्या मदतीनं जरा बघितलं यांनी काय केलं आहे, तर बाकी शेतकऱ्यांना किंवा बीड साईडला मी बघितलं एक शेतकऱ्यानं सोलर प्लेट एक लावली होती, त्याच्यावर 12 वोल्टची पंपाची जे बॅटरी पंप असतो आपण फवारणीचा, त्याची बॅटरी पंपाची मोटर जोडून त्यांनी वर फोगर लावले होते. तर त्यांनी त्यांचं म्हणणं असं होतं की त्या सोलर प्लेटवर लाईट बिल येत नाही आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणाच्या म्हणजे कधी लाईट येणे जाणे काय बघायची वेळ नाही, 10ला हा सूर्य उगवला का चालू, सूर्य मावळूस तर आमचा फोगर चालू राहतो.
वेळेची बचत
हे महत्त्वाचा फायदा झाला. आणि त्याला आम्हाला जे काय काम करावं लागत होतं वारंवार मोटर चालू करा बंद करा, एक माणूस इथं अडकून राहत होता, तर ते सोलार प्लेटमुळे पूर्णपणे म्हणजे कामच राहिलं नाही. आणि आम्ही आता दुसरी एक सिस्टीम केली जी आपण जी सोलर प्लेट जी लावली आहे ती टाकीतनं पाणी उचलते, तर टाकी सारखी वारंवार भरावी लागत होती. तर आपण त्या टाकीसाठी बॉलवाल जोडले, आता बॉलकॉक जोडली, तर ती बॉलकॉक ऑटोमॅटिक जेवढी वर उचललं तेवढं ऑटोमॅटिक खाली भरते. त्यामुळे शेडवर दुपारचं आम्हाला काय कामच राहिलं नाही जास्त. आणि साईडनं आपण बारदान बांधलेत पोत्याची, त्याच्यावर ड्रिपर सोडल्यामुळे ते बी ऑटोमॅटिक ओलं होतं, सगळं टेम्परेचर मेंटेन होतं.
टेम्परेचर मेंटेन करते.
तिसऱ्या स्टेपमध्ये काय नाही, 14 फिडिंग झाल्यानंतर आता ह्या वेळेला आपली 13च फिडिंग झाली.
तशी 14 फिडिंग होते, पण जेवढं टेम्परेचर जास्त असेल तितक्या लवकर आळी कोशावर जाते आणि पाला बी त्याला भरपूर लागतो. आळीचं जर फिडिंग 14 फिडिंगमध्ये कसं आहे, आपण पाला मोजकाच घातला तर आळीला पाला बास येत नाही. आळीला कसं आहे, आपण रात्रीच्या संध्याकाळी 5 वाजता जर फिडिंग दिलं तर सकाळी 6 वाजता आपण शेडला येत होतो, तर 6 वाजता तर पाला तिचा पूर्ण संपलेला असायचा. हां, तर आपण पहिल्या फिडिंगला ज्यावेळेस चौकी आणली त्यावेळेला 6 पानाचा पाला घालत होतो, तर त्यावेळेला त्याची एवढी भूक नव्हती. पण आता सध्याला आपण एका जागेला 3 काड्या घालत होतो. 3 काड्या म्हणजे जवळजवळ 5 ते 6 फुटाची एक काडी होती, तेवढी आळी संपूर्णपणे खात होती आळी. हे सगळं टेम्परेचर मेंटेन करण्यामुळे आणि महत्त्वाचं पाला क्वालिटीचा लागतो त्याला जास्त.
आता हे वरच्या साईडला हे भगवं दिसते, हे काय आहे?
ही चंद्रिका म्हणते. तर चंद्रिका कशासाठी टाकायची किंवा ही जी आता तुम्ही बघू शकताय की बाबा नका ही आता ही इथं पाल्याच्या आतमध्ये कोश घातलेला आहे. इथं पाल्याच्या आतमध्ये कोश घातल्यामुळे ही पाल्याचा ही जे भुसा असतो किंवा बारीक ही ह्याला लागल्यामुळे कोश ही खराब होण्याची शक्यता असते आणि काढण्यासाठी त्रासदायक आहे ह्यातून हा कोश. तर ह्याच्यावरला कसं आहे, आपण ही चटई उचलल्या साईडला घेऊ शकतो आणि पटापटा गोळा करून घेऊ शकतो. आणि ह्या आळीला ही कोश तयार करण्यासाठी 90 डिग्री होणे लय महत्त्वाचं असते. तिला जे दोरा ह्या बाजूने ह्या बाजूला चिटकवायचा आहे त्यासाठी 90 डिग्री होणं कोण महत्त्वाचं आहे.
तिथे 90 डिग्रीमध्ये तिचं वळणं महत्त्वाचं.
त्यासाठी ही चंद्रिका, ह्याला म्हणतात चंद्रिका म्हणून जाळी म्हणतात. तर हे जे षटकोन आतमध्ये बघताय ह्यामध्ये आळी ती कोश तयार करते, ह्यामध्ये फास्ट आळी, ह्यामध्ये याला 3 ते 4 दिवस लागू शकतात, ह्या 2 दिवसात आळी कोश तयार करते.
2 दिवसात
हा, ही मदत होते आळीसाठी. त्या आणि महत्त्वाची म्हणजे आपल्याला महत्त्वाची मदत आहे, आपण परदेश साईडला काढून गोळा करू शकतो.
साईडला काढलं की लगेच गोळा करू शकतो.
हा, गोळा करू शकतो आपण.
पाल्यामध्ये काय राहिलेलं ते पण काढू शकतो आपण.
हा, पाल्या आणि काय होतंय, पाल्यामध्ये राहिलेला कोश खराब निघतो.
खराब निघतो.
खराब म्हणजे कसं होतंय की त्याला घाण वगैरे लागली का त्याला रेट जास्त देत नाही, क्वालिटीचा कोश होत नाही त्यामध्ये.
कुठल्या स्टेजला आहे?
ही स्टेज आता सध्याला घालून स्टेजला आहे, फक्त जरा थोडंसं दबतं या, म्हणजे थोडं जरा अजून हार्ड आलं पाहिजे त्यामुळं.
घालून स्टेजला.
आणि आतला आपण आता कटिंग केल्यानंतर आतमध्ये 2 प्रकार असतात. जर आतमध्ये जर पूर्णपणे कोश तयार झाला असेल तर केसरी केसरी आतमध्ये एक अंड्यासारखं तयार झाला असतो किडा, आणि जर अजून कच्चा असेल तर आतमध्ये पांढरंच असते अजून. तर एक 2-3 कोश आपण ह्या रॅकमधले एक 2 कापले आणि ह्या कापमधले कापले आणि आता जर केसरी निघालं तर पटापट गोळा करायचे आणि झिरझिरी पोत्यामध्ये भरून डायरेक्ट आपण मार्केटला नेऊन विकू शकतो. मदत म्हणजे महत्त्वाची म्हणजे आम्हाला रेशीम शेती तर करायची होती, पण आम्हाला याचा शेतकरीच सापडत नव्हता. तर करायचं काय, तर आम्ही ज्यावेळेस खानापूर भागात गेलो त्यावेळेला आम्हाला तुतीचे एक प्लॉट दिसला. तुतीचे प्लॉट दिसला तर आम्ही जरा ते थांबून विचारलं. दुसरा शेतकरी त्यांनी सांगितलं की बापू म्हणले म्हणून त्यांनी नाव सांगितलं खानापूरचे. मग त्यांची भेट घेण्यासाठी नंतर आम्ही 2 दिवसांनी गेलो, त्यांनी आम्हाला मार्गदर्शनसुद्धा केलं आणि आम्हाला कांडीची सुद्धा चांगली कांडीसुद्धा मिळवून दिली. मग आम्हाला विवन जातीची त्यांनी कांडी दिलेली आहे. अतिशय म्हणजे आळीसाठी चांगला पाला आणि मोठं पान असं होतंय आणि आळीसाठी पुरवठा येणार असं, झाड मोठं होतंय, क्वालिटी होते, कमी पाण्यावर येतंय आणि कमी रोगाला बळी पडते. म्हणजे रोग शक्यतो त्याला नाहीच, पण पावसाळ्यात वगैरे बुरशीजन्य वगैरे त्या बुरी वगैरे होते, पण तसं काय त्याला होत नाही. असं विवन जातीची त्यांनी जात मी दिली. आणि ज्यावेळेस त्यांनी येऊन आपल्या शेडला सुरुवातीला भेटी दिली, चांगलं मार्गदर्शन केलं आणि प्रत्येक फोनला किती कधीही फोन करा त्यांना, रात्री 10 वाजता करा, सकाळी किती 5ला करा, त्यांनी बऱ्यापैकी मार्गदर्शन केलं. फोटो वगैरे बघून त्यांनी पूर्णपणे चंद्रिकापासून ते त्या रॅकपासून त्या शेड पाक कसं असावं, पाक ती तुतीची लागणीपासून पूर्णपणे त्यांनी स्वतः म्हणजे औषधं कशामुळे यांची बॅच फेल जाते स्वतः येऊन बघून गेले.
सर्व माहिती सांगते.
आणि याच्या मागं महत्त्वाचं म्हणजे खानापूरचे बापू म्हटले, नंतर पाटील साहेब आणि सांगली जिल्ह्याचे रेशीम अधिकारी कुलकर्णी साहेब आणि सोलापूरचे एक चौकी सेंटरवाले आहेत मोठे नवनाथ रसाळ म्हणून, आणि इकडे पळशीचे माळी म्हणून आहेत जे त्यांनी आपल्याला चंद्रिका विजेता पावडर वगैरे दिले. ह्याचे सातारचे गोंदावले गावाचे गोंदावले पळशी तिथले त्यांनी सुद्धा चांगल्या बऱ्याच जणांनी आपल्याला चांगलं मार्गदर्शन केलं आहे, म्हणजे बऱ्यापैकीच मदत केली आहे. म्हणजे याच्या पाठीमागं त्यांचा चांगला हात आहे आपल्याला.
बरं, याच्यामध्ये आता ही बॅच संपल्यानंतर दुसरी बॅच भरायच्या अगोदर काही म्हणजे पूर्ण हा शेड क्लीन करावा लागतो.
हां, पूर्णपणे ज्यावेळेस आपली बॅच जाते त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण याला आसरं वगैरे मारून किंवा ब्लिचिंग पावडर चुना यांना आपण शेड पूर्णपणे धुवून घ्यायचा आहे आणि 2 वेळा धुवून घ्यायचा आसरनं, आस्त्र किंवा डेकॉल्ट ही 2 औषधं आहेत त्याला शेड साफ करण्यासाठी. आणि त्यानंतर आपण शेड पॅक करून पूर्णपणे आणि रॅक बॅच यायच्या अगोदर 2 दिवस अगोदर किंवा 4 दिवस अगोदर ह्याला नंतर आणि आसरा औषध किंवा डेकॉल्ट या दोन्हीनं धुवून घ्यायचं. नंतर ब्लिचिंग पावडर आणि चुना हा पूर्णपणे शेडला मारून घ्यायचा आणि नंतर आपण बॅच घेऊ शकतो.
आता जो हा पाला आहे, हा संपल्यानंतर दुसरा पाला टाकताना हे वर काढायचं चंद्रिका.
नाही नाही, चंद्रिका हा लास्टच्या दिवशी आपण टाकतो, ज्यावेळेस कोश घ्या त्याच्या अगोदर चंद्रिका टाकावी लागत नाही.
अच्छा, अगोदर फक्त हे फक्त खाद्यच देत राहायचं.
हा आळे फक्त पालाच टाकत राहायचं आणि पाला टाकल्यानंतर याच्यावर जो पेपर असतो साधा कॅरी बॅग सारखा ती त्याच्यावर टाकून आपण त्यावर स्प्रे करतो.
ते आपल्याला कधी कळणार की धागा सोडायला आले, रेशीम तयार करण्यासाठी तयार आहे?
धागा म्हणजे कसं होतं, लास्ट ज्यावेळेस आपले लास्टचे 14 फिडिंग असतात त्यावेळेला 11व्या किंवा 12व्या फिडिंगला आळी खाण्यासाठी मंदावते मंदावते आणि आळीची जी काय ती लेंडी टाकते, ती लेंडी पहिली काळी असते, नंतर हिरवट लेंडी पडायला चालू होते आणि आळी पारदर्शक होते. पारदर्शक म्हणजे त्यावेळेला आपण मोबाईलचा टॉर्च जर लावला तर पूर्णपणे आत म्हणजे तांबूस कलर होतो आणि तांबूस कलर होतो ते आणि आळी शांत होते आणि कुठं तर शॅम्पल दिसायला सुरू होतं. म्हणजे आळी काय करते, ज्यावेळेस चंद्रिका नसते तर तिला अडगळीच्या काळात अडगळ अशी म्हणजे जिथं कोपरा वगैरे असतो तिथं कुठं तर कोश तयार चालू करते किंवा पानावर कुठं तर दोरा तयार.
कोपरा वगैरे.
मग त्यावेळेस समजा की आळी आपली कोशावर आलेली आहे, त्यावेळेला लास्टचं फिडिंग पूर्णपणे द्यायचं नाही, जसं आपण 3 फांद्या देत होतो आधीचं भरपूर तसं द्यायचं नाही. त्यावेळेला एक एक कांडी तुटक तुटक टाकायची, म्हणजे जी आळी पाठीमाग राहिली असती ती आळी उपाशी राहू नये. मग ती लास्टचा 1-2 दिवस खाती थोडा थोडा पाला आणि त्यानंतर वरून कोशावर आळी दोरा तयार करत असते. बघता ही आहे V1 जातीची तुती. तर ही जी जात आहे ती आळीसाठी पौष्टिक आणि जास्त आळी खाणारी ही जात आहे. आणि ही जात जी आहे त्याचं पान मोठं होतं आहे, पान मोठं असल्यामुळे याचा पाला पुरवठ येते. आणि याची लागण जी आपण केल्या ती 4.5 बाय 2वर केल्या, पण तशी आता आम्हाला अशी अडचण व्हायला लागली की याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे ट्रॅक्टर वगैरे आता बसत नाही आणि जास्त दाटण झाली किंवा फुटवा जास्त झाला की याचा पूर्णपणे पाला पिकतो आणि पाला पिकला का काय आपल्या वापरात येत नाही. आणि हा आता जो पाला आपण आपल्या पाठीमागे जी बघताय हा 2 महिन्याचा पाला आहे.
आणि ह्याला जास्त खताची गरज नाही, कोणत्या औषधाची गरज नाही, काय सुद्धा आपण याचा तसा उपयोग बराच करू शकतोय. तर जनावरांसाठी घालू शकतोय किंवा शेळी पालन असेल तर शेळीसाठी व्यवस्थित चालतंय किंवा दुधाळ जनावरांसाठी एक नंबर आहे. तसा मूळ याचा उपयोग हा फक्त रेशीम शेतीसाठी चांगल्या प्रकारे होतो.
म्हणजे याच्यावरती कोणत्याही औषधाची गरज नाही आणि फक्त हे पाणी सोडायचं आहे. काय असेल तर ते शेणखत वगैरे ऑर्गॅनिक वगैरे असं काहीतरी सोडायचं आहे याला सर्व.
आणि ह्याची कापणी आपण एक बॅच गेल्यानंतर पुढला पाला 45 दिवसात येऊ शकतो. याची जर व्यवस्थित व्यवस्थापन केलं, पाणी खत वगैरे, तर हे 45 दिवसात पाला येतो. आणि किंवा पाणी नाही म्हणून ही जात मरत सुद्धा नाही. अजून नंतर पाणी मिळाल्यानंतर हाय अशा नंतर फुटते अजून. तर साधारणतः ही एका एकरामध्ये एक 5000 काडी लागते याचा.
तर अशा
पण हे आपण आता सध्याला आपली तशी 7000 काडी बसलेली आहे, त्यांनी जरा जास्त काडी दिली होती आपल्याला. पण आपण जे आता पुढली जी लागण आहे जूनला, तर ती आपण 6 बाय 2 वर करणार आहे. मधलं जे अंतर आहे ते आपण वाढवणार आहे. ह्या झाडाचं नाव आहे तुती. तू आणि ती दोघांनी मिळून करायचा व्यवसाय. ह्याला कोणत्याही मजुराची गरज नाही, काय सुद्धा गरज नाही, खर्च कमी. आणि नोकरी बिकरी आता हुडकत जर बसला तर तुम्हाला कुठं नोकरी तुम्हाला 10-15 हजाराची नोकरी मिळणार आहे. पण ह्याला कमीत कमी तुम्हाला चांगली 100ची बॅच जर तुम्ही महिना काढत बसला तर आरामशीर तुम्हाला 25-30 हजार रुपये डोळं झाकून येणार आहे. त्यामुळे स्वतःचा व्यवसाय झाला, बाकी इतर उद्योगी तुम्हाला शेती करू शकता अजून.